आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते भाजप दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर शाखेच्या नूतन तालुका अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला.
दक्षिण सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी संगप्पा केरके तर उत्तर सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी रामकाका जाधव यांची निवड करण्यात आली. या निवडीप्रित्यर्थ आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते दोन्ही तालुका अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी संगप्पा केरके यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तालुकाध्यक्षपदाची संधी दिली, दिलेल्या संधीचं सोने करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि माझी निवड तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी प्रथम तालुका जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी आणि आमचे दैवत आदरणीय बापूसाहेब दक्षिणचे आमदार यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आहे. आणि त्याचप्रमाणे इथून पुढे 2024 हा निवडणुकीचा वर्ष आहे. पहिल्यांदा लोकसभा असेल, त्याच्यानंतर विधानसभा असतील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील. या निवडणुकी वर्षामध्ये आपली निवड झालेली आहे. त्यामुळे आपण पायाला भिंगरी घालून भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदा आपण महाविजय 400 पार जो मोदी साहेबांचा टार्गेट आहे त्याच्यासाठी आपण अहोरात्र झटून काम करणार आहे. आणि इतर लोकांनाही आपण सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपण डौलाने फडकूया एवढं.
तर उत्तर तालुक्याचे तालुकाध्यक्ष रामकाका जाधव यांनी प्रत्येक गावामध्ये भाजपाची शाखा स्थापन करून भाजपाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणार असल्याचं सांगितलं.
भारतीय जनता पार्टी तालुका उत्तर सोलापूर अध्यक्षपदी माझी निवड झाली. आदरणीय बापूसाहेब जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शन, मनीष भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मी गावोगावी शाखा काढेल आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला तालुकाध्यक्षपदाची संधी दिली, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
या प्रसंगी भारतीय जनता किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा सचिव विशाल जाधव, संदीप टेळे यांच्यासह कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.